नमस्कार मंडळी, तर आता वाजत म्हणजे सकाळचे 7 आणि आलो म्हणजे आज आपण इरवाडी गावात, आपला मामाचा गाव आहे. तर मामाच्या गावात याचं कारण म्हणजे आपल्या इथे एक तला आहे, त्याला आता मी पोहून वगैरे मोठे झालेत. आता त्या तलात आपण मच्छी पकडणार आहोत आज. चला आता बघूया आपल्याला त्या तलात किती मच्छी भेटते. कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा शेवटपर्यंत घ्या. हे बघा, आता आपण तलावरती पोचलो आहोत आणि एका साईडला बघा जाळ टाकतात आणि जाळ टाकता टाकता तिथं काहीतरी मोठा कटला लागला आहे. तर बघूया आता जाळाला काय लागला आपला. हा बघा, इथं काहीतरी मोठा लागलाय, अक्षय काढतोय आपला. आणि इकडे बघा इथे मच्छी उडते पाठीमागं पण आपल्या. हा बघा कटला बघा कसला मोठा आहे. अक्षय काम 25 काय किती किलोचा आहे?
होईल 1 किलो होईल.
हा बघा 1 किलोचा कटला बोलतोय, दाखव. हा बघा काढता नाही त्याला, भरपूर कुठला आहे.
काढता नाही येणार.
तोंडच बघ कसला आहे त्याचा, तो बघ. हा बघा तोंड बघ, हे बघ पाय खाली काहीतरी गेला. हा तोंड बघा, तोंड बघा, हा बघा कसलाच आहे बघा. हा बघा आपला जालातून कटला काढून झालेला आहे. हा बघा साईज बघा कसली मोठी आहे. हे बघा काम 25 केलं आपला अक्षयने. अजून तर भरपूर आपल्याला पकडायचे आहेत. हा बघा इथला पण जालाला काहीतरी लागलाय. हा बघा कटला बघा. हा बघा इथं काहीतरी लागलाय. हे बघा फंटूस बघा कसले मोठे ते बघा, काले मासे बघा, पाव पाव अर्धा अर्धा किलो ते बघा कसले आहेत बघा. हे बघा, हा बघा आता अक्षय फंटूस काढतोय. हे बघा आणि इकडं बघा विजय आलाय पोता घेऊन मच्छी ठेवण्यासाठी. आणि इकडं पण बघा, बघा कटला लागलाय. हा बघा कटला काढतोय एका साईडला विजय. हा बघा आणि इथं वरती हा बघा इथे काहीतरी लागलाय फंटूस. हा बघा फंटूस बघा कसले मोठे आहेत, साईज बिग साईज. हा बघा जाळ टाकता टाकता इथं काहीतरी मोठा लागलाय, फंटूस आहे. हा बघा आपलं जाळ टाकताना मच्छी लागायची सुरुवात झालेली आहे. अजून आपल्याला भरपूर मच्छी पकडायची आहे. धुमाकूल आहे मच्छीचा धुमाकूल.
बाहेर बाहेर गेला.
पाय दोलशी गेला. हा बघा पाय दोलशी गेलाय. आता आपण जाळ टाकलेला आहे, आता मच्छी लागली ते आपण पटापट काढून घेऊ. जाळ जेवढी लागली तेवढी तुम्हाला दाखवतो, आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. हा बघा फंटूस बघा, एक नंबर साईज झाले फंटूसांची.
बघा आता 5 मिनिटं झालेली आहेत जाल टाकून. तर 5 मिनिटात चालू म्हणजे आपण आता मच्छी काढण्यासाठी. तर बघूया आपल्याला जालाला किती मच्छी लागते. हा बघा इकडे बघा अक्षय मच्छी काढतोय आणि इकडे विजय मच्छी घेऊन आले हातात.
अक्षय बघ,
हे बघा, हे बघा मच्छी काढतोय बघा अक्षय.
बघ समोरच आहे माझ्या, लक्ष दे.
हां काढ पटकन. तुझे गेला.
गेला बघला. 070707.
बघा आता अक्षय जाल पालवतोय.
सांग, पाठव लोकेशन.
हा बघा इथे बघा फंटूस लागलाय. बघा काले माशांची भरमार आहे आज.
हा नाही, चालूला मच्छी काढून घेऊ टनाटन.
हे बघा, हा बघा काटा मारला. बघा
हाय बघ तिथं पण
बघा उमारला बघा मच्छी. हा बघा, हा बघा कसला लागलाय. नुसते काले मासे लागतात आपल्या जालाला आज. हा बघा,
आता लावून नको जास्त, आजारी पडशील.
हा बघा जालाला नुसती मच्छी लागते, पटापट पटापट काढतोय बघा अक्षय. आणि हा बघा आपला तला. याच तलात आपण पोहून पोहून मोठे झालेत आणि याच तलात परत आपण आलोय आपण मच्छी पकडण्यासाठी. अक्षय हसते बघा.
असे झाले.
हा बघा इथं जालाला काहीतरी लागलाय. हा बघा कसा पंजा खालून चापतोय बघा. हा बघा टेक्निक बघा, चापण्याची टेक्निक बघा, जेणेकरून जाल वरती नाही होणार. हे बघा, हे बघा कसा चापून धरलाय बघा फंटूस. हा बघा टेक्निक, याला बोलतात टेक्निक. हे बघा, हे बघा पकडला पण आणि झटक्यात काढला पण आणि ठेवला पण तिकडे. हे बघा, हे बघा इथं काहीतरी लागलाय. हा बघा, हा बघा फंटूस लागलाय. हा बघा, हा बघा, हा बघा कसला मोठा आहे बघा.
व्यवस्थित करा की घालू नको त्याला पाहिजे.
हा बघा, हा बघा फंटूस लागलाय मोठा मस्त पैकी. सोलू नको जास्त त्याला. हा बघा इथं काहीतरी लागलाय. हा बघा फंटूस लागलाय. हे बघा तुम्ही मच्छीची धमाल पूर्ण बघा आणि व्हिडिओ आपली पूर्ण नक्की बघा. तुम्हाला अशीच मच्छी धमाल बघायला मिळणार आहे. हे बघा फंटूस बघा, साईज बघा फंटूसांची कशी मोठी झाली. आणि हा बघा आपला तला. हा बघा इथं लागलेला होता, तर बघूया आता हाय की गेला. इथं होता बघ कुठेतरी हाय.
बहुतेक वाटते.
ते बघ ते आहे म्हणून.
हा बघ इथं आहे बघ, इथं उमला दिला. हा बघा इथं लागला बघा, साईज बघा मस्त आहे. आणि जर कोणाला मच्छी पाहिजे असेल तर विजयचा नंबर मी तुम्हाला स्क्रीनवर देतोय, त्याला नक्की कॉल करा आणि पाहिजे तेवढी क्वांटिटी भेटेल तुम्हाला. बघा आता आपण दुसरा जाल सोडायची सुरुवात झालेली आहे आणि इकडे बघा मच्छी बघा किती उडतंय बघा.
जबरदस्त.
आता आणखी चाललाय दुसरा जाल घेऊन.
सगळे इकडे जाऊ दे, त्यातून प्रॉब्लेम नको.
हा बघा आता आपला दुसरा जाल सोडायची पण सुरुवात झालेली आहे आणि इकडे अनिकेत गेलाय म्हणजे जाल घेऊन. हे बघा आता बघूया आपल्याला या जालाला किती मच्छी लागते.
खेच हो लागल
बघा तिकडे बघा मच्छी लागते भरपूर.
लागल हो दणकन मच्छी
हा बघा एका साईडला विजय चालले म्हणजे जाल टाकत टाकत आणि तो बघा जाल टाकला टाकला काहीतरी लागला. आणि हे बघा मच्छी बघा किती उड्या मारते. बघा तर काहीतरी गेला गेला काहीतरी कटला होता, कटला बघितलं तुम्ही असं गेला असेल, कटला होता बघा.
लागला
आणि इथं पण पुढं पण काहीतरी लागलं. आता आपण उकवत नाही नाहीतर मच्छी जाते जाल ताणल्यावर. हा बघा इथं बघा लागलेलं आहे. तर आता आपण तुम्हाला दाखवू नंतर किती आपल्याला मच्छी लागते ती या जालाला. हा बघा इथं पण काहीतरी लागलेलं आहे मस्त की मोठा पीस. बघूया आता काय आहे. गेला
ए ए लागलं मागे लागलं
नाही रे मच्छी जाते याची पण
याच्यातून पण
थांबा नाही. बघा इथं पण काहीतरी लागलेलं आहे. इथं काय लागलेलं आहे नाही गेला वाटतं. हा बघा इथं परत काहीतरी लागलेलं आहे. बघा घरी या. बघा इथं काहीतरी लागलाय मोठा, बघूया आता काय आहे.
बरे पिशवी घे बरं लागलं
बघा इकडे बघा भरपूर लागलेलं आहे. बघा इकडे मस्त की मोठा कटला लागलेला आहे. बघा इथं मस्त की मोठा कटला लागलेला आहे. विजय हा बघा कटला बघा काढतो इकडे विजय कटला.
या करून फायदा नाही.
आणि इकडे बघा अशी मच्छी उडते. हा बघा
ओय दनादन दनादन लागल तिकडं.
हे बघा तर माझ्या बघा तुम्ही आता मच्छीची माझ्या.
बरे आहे ना, ठीक आहे ना.
हे बघा पाठी बघा मच्छीची धुमाकूल बघा. हे बघा रास मच्छी लागते रास. बघा तर जाल टाकून फक्त 2च मिनिटं आली आणि लगेच आलाय म्हणजे विजय धरायला, कारण मच्छी भरपूर लागते जायला आणि भरपूर जाते पण. हा बघा, हा बघा कसला मोठा गेलाय बघा, गेला गेला भरपूर मोठा होता.
गेला.
हे बघ इथं आहे बघा, इथं पण आहे बघा कसला मोठा आहे उमला बघा, फक्त मच्छी उमला गेला.
हे बघा भरपूर मच्छी लागते पण जालाला थांबत ना जाते. तर बघूया इथं काय लागलं. बघा सायपीस लागलाय.
सायपीस आहे, ठीक आहे.
हा बघा सायपीस बघा, भरपूर मच्छी जाते इथनं जालात ना. बघा इथं आता काढून नाही. बघा माझ्या बघा विजय फक्त माझ्या बघा मच्छीची. बघा किती उडते मच्छी. हे बघा हे बघा
नाही पण आता शेवटी हाय काय करायचं मग आता शेवटी
हे बघा मच्छीची मजा फक्त बघा. एकीकडे जाल टाकला की लगेच मच्छी, लगेच मच्छी.
काढून टाकू लगेच जा. जर क्वांटिटी झाली ना बरोबर तर काढून टाकू लगेच.
हे बघा हा बघा इथं पण काहीतरी लागलंय सांगतोय.
गेला
आणि पाणी बघा किती खोल आहे. हाय हाय फंटूस लागलाय.
वरती वरतीच झालाय सुंदर.
हा बघा विजय काढतोय मासा.
सुंदर
हे बघा फंटूस. हे बघा इथं आता सुरुवात आहे. आता बघा असे अशी मच्छी आपल्याला किती लागते जालाला. धुमाकूल बघा मच्छीचा धुमाकूल फक्त. हा बघा, हा बघा इथं बघा असला मोठा आहे. हा बघा फंटूस बघा, दोन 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 दोन. हे बघा दोन दोन जाल झालं. हा बघा इकडे विजय काढतो आणि हा बघा खालती. हा बघा मच्छी बघा फक्त मच्छी. हे बघा मच्छी बघा.
सुंदर घे जुनी चल.
आणि
हा जुन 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 खेच चल जाल खेच
आपल्या पायाखाली पण काहीतरी मोठा एक आहे.
जाल खेच
ए विजय माझ्या पायाखाली मोठा फंटूस आहे.
खेच चल खेच खेच खेच.
विजय विजय पायाखाली मोठा फंटूस आहे.
हा राहू दे राहू दे तसाच राहू दे. खेच खेच कर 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 काय काय नाही असू दे.
पाय काढू काय कटलाय का फंटूस आहे. हे बघा हे बघा जालाची मजा बघा.
नको हे बघा.
हे बघा जाल बघा फक्त मच्छी बघा जालाला. हे बघा सुरुवात मच्छीची.
ते तुझीच देतो तुझ्या आईची
इकडे बघा, हा बघा इकडे अनिकेत बघा. हे बघा हे बघा मच्छी बघा जालाला.
बघा.
जाल अवस्था बघा जालाची. वरती कर ना वरती कर. हे बघा जालाला मच्छी बघा. हे बघा बघा मच्छी धुमाकूल. हे बघा आपल्याला लागलेली मच्छी बघा. मच्छी भरपूर लागलेली आणि एका साईडला मच्छी विकत पण होते, त्याच्यामुळे आपल्याला एकदाच मच्छी बघायला भेटली नाही. आता आपली मच्छी पकडून झालेली आहे. मच्छी तर भरपूर भेटली, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असाल. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या व्हिडिओला सर्वांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. असेच भेटू आपण नवीन नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय.